नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. गीताराम गंगाधर गुडगे, राहणार सोनेवाडी, तालुका कोपरगाव,
जिल्हा नगर.
राहणार सोनेवाडी.
ओके. तर आता आपण तुमच्या गोट्यामध्ये किती गाई आहेत तुमच्याकडे?
आता मिल्क चार्जर चालू केलं तेव्हा सात होत्या, पण थोडा प्रॉब्लेम म्हणजे मला प्रॉब्लेम आल्यामुळं मी गाय कमी केल्या.
बर,
आता तीन गाय आणि एक कारवडी.
म्हणजे इथं जे क- नियोजन बघायला कोण नसल्यामुळे तुम्ही कमी केल्या.
हा, नियोजन बघायला.
बर, तर मिल्क चार्जर कधीपासून वापरताय तुम्ही?
मला आता दीड वर्ष झालं.
बर, अ, किती बकेट झाले आतापर्यंत अशा?
आतापर्यंत शंभरच्या वर बकेट झाले.
शंभरच्या वर बकेट वापरल्या तुम्ही?
हा हा वापरले.
काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव म्हणजे मी ज्या वेळेस माझ्याकडे गोठा होता त्यावेळेस दररोज आठ दिवसाला डॉक्टर राहायचे, दररोज आठ दिवसाला डॉक्टर.
बर बर बर
पण मी ज्या वेळेस व्हिडिओ पाहिला सरांचा, तर मग मी त्यावेळेस पहिल्यांदा एक एक किलो मध्ये पुढे आणला, घालून पाहिला, एका गायीवर ट्राय घेतला तर मला रिझल्ट आला.
हो हो बर हो
मग मी बघ डायरेक्ट बकेट आणायला चालू केले. पण त्यावेळेस या दोनच गाय खाते, ही खात नव्हती.
बर बर
त्यावेळेस मग ज्यावेळेस ह्या गाय आणल्या त्यावेळेस ही आजारी नाही पडले.
हो
पण त्यावेळेस ही गाय फुल आजारी पडली एकदम.
बर
पण त्याच्यानंतर तिनं चार महिन्यानंतर जसं चालू केलं तर तसं अजून काय गाय आजारी नाही पडली.
हो
नाही तर हे महिना दोन महिन्याला गोचिड ताप होणं, पोट बिघडणं कंटिन्यू हेच चालू राहायचं,
हो बरोबर आहे. आणि काय ना काय आजार राहायचेच.
काही ना काही आजार.
बर,
आता मुळकंडणे नाही, काय नाही, एकदम एकदम ओके.
ठीक आहे, शेण बघतो ना आपण.
हा
अन्नाची क्वालिटी पण सुधारली आणि आता समस्या राहिलीच नाही काही.
हो, एक नाही समस्या काहीच नाही, विषयच नाही. डॉक्टर म्हणजे डॉक्टर गोठे नाही आले तर गाय लावणे बस, बाकी काही खरं नाही, काहीच काहीच नाही.
हो, त्याच्या व्यतिरिक्त नाही काही. अगोदर काय समस्या येत होत्या?
अगो अगोदर म्हणजे कंटिन्यू आठ दिवस डॉक्टर, हिला गोचिड ताप झाला, तिचं मला पोट दुखणे, हिचं पोट दुखणे, हिला व्हायरल इन्फेक्शन, पण परत व्हायरल इन्फेक्शन नाही, काहीच नाही, काहीच नाही, फार विषयच नाही.
हो बर बर
गोट्यात आजार हा विषय नाही राहिला.
बर. आता शंभर टक्के रिझल्ट आहे आणि रोग नाही अजिबात.
शंभर टक्के रिझल्ट आहे, रोग काहीच नाही.
बर, दुधाचं फॅट वगैरे किती लागतो?
फॅट चार तीन आठ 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 सहा आठ सात, हा
बर, एस एन एफ म्हणजे चारच्या पुढेच फॅट लागतो.
हा चारच्या पुढे नाही. त्याच्या आधी माईवाली तीन तीन सात नऊ आठ झिरो अशीच लागायची.
बर अश बर. आणि एकंदरीत तुम्ही शंभर बकेट का बरं वापरले एवढ्या आणखीन चालू आहेत?
आणि मग मी तेवढे शंभर बकेटचे पैसे मी सात महिन्यात गायला खर्च करत औषधाला.
बर
डॉक्टर एकदा आले का डायरेक्ट हजार बाराशेच्या खाली उतरत नव्हते, तेवढा खर्च लागायचा.
बर, म्हणजे रागात तेवढा खर्च व्हायचाच.
हा व्हायचा. तीच पोट जरी बिघडलं तरी नऊशे आठशे रुपये, आठशे ते नऊशे रुपये लागायचे एका टायमाला.
हो, काय बोलता?
एकदा एक डॉक्टर एक गारका मारून गेले, एवढा खर्च राहायचा.
अरे बा, मग तेवढा त्याचा खर्च.
बाकीचा तो खर्चच बंद झाला ना, खर्च काही राहिलाच नाही.
बरोबर आहे. आता तेवढा खर्च नाही का त्याचा?
नाही तेवढा खर्च नाही,
मॅडम बरोबर आहे, तुम्हीच बघता नियोजन इथं.
हा खर्च नाही तेवढा.
म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं, आता शेतकरी म्हणतात की महाग आहे बाबा मिल्क चार्जर वगैरे, त्यांना काय सांगताय तुम्ही?
नाही, तसं पाहायला गेलं ना महाग काहीच नाही.
हा.
तुम्ही ज्यावेळेस डॉक्टर आले कशा म्हणजे गायला चेक करायला जरी म्हणजे आपण एखादी गाय आजारी पडली, आजारी जरी पडली, डॉक्टर आले सात आठशे रुपये घेऊन जाते.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तिथं सात आठशे घालायचा विषयच नाही ना. तुम्ही एक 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 जरी बकेट समजा तुमच्याकडे एक गाय भाऊ एक बकेट घेतली तर एक बकेट तुम्हाला वीस ते वीस ते बावीस दिवस पंचवीस दिवस जाते.
हो, पंचवीस पंचवीस दिवस जाती.
मग तुमच्या पंचवीस दिवसात डॉक्टर दोनदा झाले तर चौदाशे पंधराशे रुपये घेऊन जाते.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे,
आणि त्याच्यात गाईचं दूध कमी होतं, गाय आजारी पडले तो बी लॉस आहे ना.
बरोबर आहे. तो लॉस आहे.
इथं आजारी म्हणजे आजार हा विषयच नाही ना.
बरोबर आहे, विशेष नाही.
आणि चालू चालू आपलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मस्टडीजला एक नंबर.
बर,
मस्टडीजला मिल्क चार्जर म्हणजे विषयच नाही, मस्टडीज होतच नाही आणि झाला तरी रेग्युलर मध्ये क्लिअर होऊन जातो.
होतच नाही. बर
बाकीचं त्यावेळेस माझ्या मिल्क चार्जर नव्हता ना, त्यावेळेस डायरेक्ट दगडी कास व्हायची.
बर,
आणि आतापर्यंत दोन तीन गायांचे सड बंद झाले.
हम्म.
पण जसं मी चालू केलं तसं मला आठवलं नाही का गाईचं सड मस्टडीज झाला आणि त्यांना माझं सड बंद झालं, अजूनही नाही.
बंद झाला. बर, म्हणजे आता तसं.
नाही तर मी दोन वर्षापूर्वी माझ्या दोन तीन गायचे सड गेले आणि मग भरपूर डॉक्टरने प्रयत्न केले पण नाही झालं.
अरे बापरे, मग आता गोट्यामध्ये असं काही समस्या नाही.
नाही, कोणत्याच प्रकारची समस्या नाही.
बर, एकंदरीत तुम्ही आता समाधानी आहात का?
हो, एक एकच नंबर.
बर, घरी किती एकर क्षेत्र आहे आपलं सगळं?
आता क्षेत्रमाल चार एकर.
मग तिथं चाऱ्याला काय वापरता तुम्ही?
चाऱ्याला आता फक्त मोर घास आहे, घास आहे आणि मका जर केली तर मग काही मोर घास करतो, काही तोडून घालतो, काही गिरणी.
बर, नाही त्यांना एस टी वैदिक वापरताय का तुम्ही?
नाही नाही.
बरं, तुम्हाला सांगतो आता तुम्ही हे तर तुम्ही रिझल्ट पाहिलेच.
हम्म.
तुम्ही जर यांना जो चारा देताय तो जर ह्याचा दिला एस एस एम आपलं आता जे नवीन लॉन्च झाले, जर कृषी अमृत आर एन पी एच ह्याचा वापरून जर चारा जर दिला तर तुम्हाला हेच रिझल्ट आणखी दुप्पट बघायला भेटतील.
हम्म. हा हा
कारण कसं आहे, आता आपण तुम्ही हे देताय मिल्क चार्जर देताय, परंतु चारा आणखी केमिकलचाच आहे ना.
हा
तुम्हाला काय वाटतं चारा जर तुम्ही क्वालिटीचा दिला तर काय होईल?
नाही, क्वालिटी चारा दिले हो, आणखीन आजार आहे आहे ते येणारच नाही काही.
येणारच नाही. आणि मी तर म्हणतो यांची जी तब्येत आहे डायरेक्ट दुप्पट होईल. हे आताच एवढ्या चमकतायत, तर तुम्ही चारा दिल्याच्या नंतर तर ओळखायलाच येणार नाहीत त्या.
हा हा हा
तर एकंदरीत आता आज कोपरगाव पट्टा इकडं दूध धंदा खूप जास्त आहे, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
हा दुधाचा तिने मिल्क चार्जर वापरलंच पाहिजे. वापरलं म्हणजे लय महत्वाचं आहे वापरणे, कारण की तुम्ही आतापर्यंत जेवढा खर्च केला ना त्याच्यावाला त्याच्यावाली एक हे करा आणि मिल्क चार्जर तुम्ही एका गायला घाला, त्याचा किती खर्च येतो तेवढं मला सांगा.
बरोबर आहे. हम्म. हो, बरोबर आहे.
त्याच्यात तुम्हाला डायरेक्ट तुमच्या गाईचा डॉक्टरचा खर्च दुपटी नाही आणि मिल्क चार्जरचा खर्च अर्धा लेन सुद्धा नाही
दुपटी नाही आणि लॉस आहे ना दूध. आता तुमचं आजारी जर पडली तर ती दूध देणार आहे का?
आणि लॉस बी आहे ना त्याच्यात. मग नाही देणार,
मग तो लॉस कोण भरून काढणार आहे?
तो तीन चार दिवसाचा लॉस आहे ना, परत तीन चार दिवस दूध यायला लागायचं म्हणजे आठ दिवस ती दिवसच जाते ना.
हा, रिवर्स जाते. मग ते खर्च जर पाहिला तुम्ही तर किती लॉस आहे तो?
हा, लॉस तर भरपूर आहे हो. मग त्याच्यात तर डायरेक्ट आपल्या दोन बकेट होत्या ना, डायरेक्ट दुधामध्ये दोन बकेट होत्या, डॉक्टरचा खर्च बाजूलाच आहे ना.
दोन बकेट होत्या. हा, मग मग शेतकरी आम्ही तेच सांगतो, जे शेतकरी आम्हाला म्हणताय का खर्च जास्त आहे किंवा महाग आहे ते, तर त्यांना हे गणित समजून घेणं गरजेचं आहे की बाबा ते कसं महाग आहे.
महाग कसं दिसतंय तुम्हाला ते? तुम्ही जर हे जर गणित समजून घेतलं ते महाग वाटतंय का?
नाही, महाग नाही.
शेतकरी आज कमजोरीवर काम करायला तयार नाही, रोग आल्याच्या नंतरच बघत होतो, उपयोग नाही काही.
नाही, रोग आल्यानंतर उपयोग नाही ना हो. मग आपण परत आपण महिनाभर घातला म्हणजे रिझल्ट नाही आला, असा कसा रिझल्ट येईल? तुम्ही ज्यावेळेस गाय निरोगी तो पासून चालू करा, तुमच्या ह्याच्यावर रोग कोणत्याही प्रकारचे येणार.
बरोबर. हा, येणार नाही.
आणि आपण काय करतो, गायला आजार आला का मग चालू करतो, मग ती खायला नाही, मग ती खातच नाही, ते रिझल्ट कसं काय येते?
बरोबर आहे.
कारण की मी ज्यावेळेस आपले सिन्नरचे सर आहे ना त्यांचा व्हिडिओ पाहिला, मग त्यांना विचारलं, त्यांच्या संग बराच टाइम मी बोललो, सर तुम्ही म्हणे एक किलो नेऊन पहा, चालू करून पहा, मग मला सांगा.
हो. बर. बर. हो. बर.
मी एका गाईवर रिझल्ट घेतला, मला वाटलं, मग मी त्यांना बोललो, सर म्हणे मग आपल्या इथं कोळेगावला माऊली ट्रक तिथं म्हणे आपलं मिळतंय तिथं, मग आपण तिथून, मग मी तिथूनच बकेट चालू केली.
हो हो. मिळतंय. बर.
मला आज म्हणजे आज मला दीड वर्ष झालं, हा दीड वर्ष झालं चालू करून.
बर बर. आता गाया वाढवायचं काय नियोजन आहे का?
नाही, गाया वाढवायच्या पण आता दमा दमानं, म्हणजे कसं म्हणजे माझ्या एक ठेवणे तिला बी आला झाला पाहिजे असं आहे, कारण की माझ्या शेतीचं काम राहतं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही सगळं एकटंच बघता ना? बरोबर आहे. मॅडम तुम्ही काय सांगाल एकंदरीत, तुम्ही पण इथे नियोजन बघता पूर्ण?
नाही, चांगलं आहे.
बरं, म्हणजे काही फॅट वगैरे किंवा तुम्ही आता तूप काढता त्याच्यामध्ये काय फरक पडतो खरंच?
फॅटमध्ये भरपूर फायदा आहे त्याचा.
आणि तुपा तूप काढता घरी, तुपामध्ये काय फरक पडतो का?
हा, तूप काढतो ना. दाट साय येते ना एकदम दुधाला.
बर बर बर, चालतंय, धन्यवाद सर.
हो हो, धन्यवाद.